खाव्यानं रडवलंय सगळ्यांना.
तरी झालाय ना.
मस्त.
एक नंबर झाला का?
यायला लागतंय खायला.
असा तुम्ही खावा खाल्लाय का? घरी भांडी घासतो का आपा?
कधीच नाही.
कधीच नाही ना. <laughs> आज कसं काय?
आज मित्रांसाठी पार्टी, खावा खायचा ना आज.
बाजार येते ना.
बस झालं.
चल.
चल आता मांडू चल. बरोबर.
बस कर, थोडी हवा जायला राहू दे मागे थोडं.
ओके.
बस झालं.
मोठं जण पेटत नाही लगे लगे.
नाही मग बारका चोरा ही आधी आधी 2 लाकडं टाकायची खाली, नंतर ही बारका चोरका टाकायचा. एकदा पेटले विषय संपला होय.
हा, सगळा सगळा वर ठेव सगळं ते.
तोंडाला खायला लागलं सगळं.
कान कोणीकडे बस कसंच कान.
नाही, असं राहू दे, असं राहू दे.
तिकडून घाल, तिकडून मोठी लाकडं.
आता ते हाय पेटू जरा. हे विषय हार्ड आहे बरं आता. आपा हे तेवढं बारीक करायला सांगा वेलदोड.
वारं लय सुटलंय आणि वारं लय सुटल्यामुळं चवळ बांधावं लागतंय वारं कमी व्हायसाठी, नाही तर मग 4-5 तास लागतील एवढं दूध आटायला.
इकडे घे, आप अलीकडे थोडं. थांबलं ना वारं सगळं.
वारं थांबलं र, पण दूर थांबा ना आता. दोन वणके की इकडं.
ही 10 लिटर दूध आहे आणि ह्या 10 लिटर दुधाचा खवा करायचं आमचं नियोजन आहे. ह्याच्या अगोदर पण आम्ही अशा खव्याच्या पार्ट्या, खव्याचे बेत केलेले आहेत, पण त्याला नाही नाही म्हणलं तरी एक 6-7 वर्ष झाली का रे? हां, 6-7 वर्ष झाली. हे 6-7 वर्ष झालं आम्ही असा खव्याचा कधी बेत केला नव्हता. 6-7 वर्षापूर्वी करत होतो आम्ही असं बेत. तर आत्ता ही 6-7 वर्षानंतर असा खव्याचा बेत करतोय. तर ही 10 लिटर दूध आटवायला नाही नाही म्हणलं तरी 2 किंवा 3 तास अंदाजे लागतात. जर असंच जाळा राहिला, लय वार नाही सुटलं, वार लय सुटलं तर अजून मग जास्त वेळ लागू शकतो, कारण नीटनं जाळ लागल्यामुळं. आता हे वार लागतंय म्हणून महागा आम्ही कांबळा बांधलाय. तर आता वारं कमी झालं, जाळ चांगला लागलाय. तर खवा करण्यासाठी सतत असं हलवावं लागतं. साईडला जर दूध चिटकलं तर मग ती खवा नीट होत नाही. तर साईडला चिटकून द्यायचं नाही, सतत त्याला हलवावं लागतं. आणि प्रत्येकाने कुणी ना कुणीतरी एक जण झालं की एक जण, एक जण झालं की एक जण असं त्याला हलवत राहावं लागतं. तर ती अशी खव्याची गंमत. आणि खव्याला खरं तर असं लय काम आहे, किचकट आहे, पण खाज आमची की आम्हाला खायचा असतो, करायचा असतो, त्याच्यामुळं आम्ही आज केलाय.
ती टाकून दिला.
आणि ही जी 10 लिटर दूध आहे दत्तात्रय हुलगे ह्या मित्राने आम्हाला दिले. हा दत्तात्रय हुलगे हा जाडा जुडा माणूस, सगळ्यात जास्त असा मोठा दिसणारा माणूस म्हणजे आमचा दत्तात्रय हुलगे. अविनाश घायतडकचं योगदान आहे, चांगली लाकडं मोडतो. आप्पाचं योगदान आहे, आप्पा चांगली भांडी घास. आणि माझं योगदान काय म्हणावं लागेल रे?
खाण्याचं एकदम.
माझं खाण्याचं योगदान आहे असं म्हणतात, पण मी पण करतो काम सगळं.
खाण्याचं एकदम आहे तुझं, नुसतं खायचं आणि कॉमेडी करायची.
दगड बिगड फुटावून तोंडाला लागाय.
काय लागल किला आणखी आता इकडं लावलंय दपली दपली तू इकडं, मी इकडं दपली लावली बघ, जाळावं लागलं मी इकडं.
अरे मोर जाणार.
हे असं कडेला चिटकून देऊन लागते, चिटकलं की मग राडा होते. त्याला सतत हलवत बसावं लागते, 2 तास हलवावं लागते ह्याला. हे किचकट काम आहे, डोळ्यात दूर जातो, पण आता काय खायचंय म्हणल्यावर तेवढं <laughs> करावं लागतंय. आता हे ना आमचं नाही नाही म्हणलं तरी 2 लिटरच्या आसपास कमी झाला असेल. हा हा, 8 लिटर आठवायचे अजून, त्या 8 लिटरचं 2 किलो खावा होईल.
8 लिटर बाकी आहे अजून आपलं.
हे आता चुलीवर करण्यात आणि गॅसवर करण्यात असा फरक आहे की चुलीवर केलेल्याची चव लय भारी लागते, पण ताप लय होतो, डोळ्याला लय त्रास होतो, डोळ्यात धूर जातो, तर सारखा जाळा घालावा लागतो. आणि गॅसवर काय की एकदा गॅस पेटवला की तसाच सेम जाळ राहतो, ते काही इज्जत नाही, जोपर्यंत आपला गॅस आहे तोपर्यंत चालूच राहतो. तर ही जरा किचकट काम आहे चुलीचं, पण ह्याची टेस्ट लय भारी लागते, एवढं कराय. आता हे डोळ्यात पाक सगळ्यांच्या आमच्या जाते, डोळ्यातनं नाकातनं पण पाणी यायला लागले पाक. खाव्यानं रडवले सगळ्यांना, मला रडवले, आप्पाला रडवले.
आप्पा तर खूप रडलेला आहे.
एकतर सहजासहजी मला कधी रडू येत नाही. मला जर कोणी सांगितलं की तू रड, हे शक्यच नाही. <laughs> ह्यानं तर खाव्यानं रडवलं बा.
खाव्याने नाही, धुराने रडवलं.
दुराने आणि खाव्याने रडवलं. अयो.
माझं डोळं बी गळत, नाक बी गळतंय.
डोळं जायचं का होईपर्यंत आपलं.
कुठं ती बिडकडे तिकडे जावं लागतंय.
ही चांगलं आता आटलंय. एक चतुर्थांश भाग तेवढा राहिलाय आता, म्हणजे 4 भागापैकी 3 भाग आटलं ह्याचं आणि एक चतुर्थांश भाग तेवढा राहिलाय. आणि हे एकदम असं घटमुट आटलंय. हे बघा, हे असं दिसतंय एकदम असं. आणि ह्याचा वास पण लय भारी येतोय, एकदम असा खमंग वास सुटलाय. आप्पानी दत्तूआबांनी काय साथ सोडली नाही, ह्या दोघांना जास्त श्रेय जाते, कारण दत्तूआबा कंटिन्यू जाळ घालत होता आणि आप्पा कंटिन्यू हलवत होता. आवळ्यामधनं निघून गेला कडू, आता खायच्या टायमिंगला येईल. आणि मी मध्ये आधी मध्ये आधी शूट करत होतो, हलवत होतो, त्यामुळे ह्या दोघांचं जरा जास्त श्रेय आहे, कारण या दोघांनी लय काम केलंय. तर असं रडत खडत डोळ्यातनं पाणी निघत आम्ही हे चुलीवर आटवलंय. आता ह्यात आला एक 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 गडी महाग गडी एक तयार झालाय.
आणि आता
गडी काम धाम काय सुद्धा केलेलं नाही, पण खायला टच झाल्यात गडी. आणि अजून 2-4 गडी येणार आहेत. असं 5-6 मित्र आमचे आणि ती तसंच मित्र आहेत, काम करायला नसतात पण खायला असते. तर आता एक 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 यायला सुरुवात झाली, त्यांना सुगावा लागलेला दिसतोय की खावा होत आलाय. तर आता ये ये वाघा ये ये. तर आता ह्यात इलायची आणि साखर टाकायची राहिली. आता इलायची साखर टाकली की आपला खावा रेडी.
ताना आला की मला अगं आका कुठे गेली?
ह्यात पळपूट बेलण्यानं इलायची आणि साखर वाटली. 2 इलायचीच्या पुड्या, तर एक इलायचीची पुडी 10-10 ग्रॅमची, म्हणजे 2 पुड्याचा झालं 20 ग्रॅम, 20 ग्रॅम इलायची आणि एक मुठभर साखर आणि पळपूट बेलण्यावर वाटली आणि त्याची अशी पावडर केली. आणि आता ही पावडर आपण टाकू ह्याच्यात. हा खमंग वास यायला लागला इलायचीचा.
हा काम चुकार माणूस आलाय, मधनं निम्यातनं सोडून गेला होता, कुठवर आली आता तयार झाल्यावर आलाय कडू, निम्यातनंच गेला निघून आणि आता म्हणतोय कुठपर्यंत आली तयारी.
कुठं आली तयारी?
खायच्या टायमिंगला नेमका आलाय, झालंय आता आटून तयार.
मी मगाशीच मी आलो होतो मुलांनो.
हो, ही साधारणतः 2 किलोच्या आसपास खावा होईल. आता वजन काही केलं नाही आम्ही, पण आटून आटून हिथं दूध होतं, हिथं चांगलं, हिथनं एवढं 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 आटत गेले. तर कदाचित आपल्याला स्वीट होममध्ये किंवा जी काही बाहेरची दुकान असतात गोड पदार्थ जिथं मिळतात तिथं सगळ्यात जास्त खवा महाग असतो. त्याचं कारण हीच असेल, कारण एवढ्या दुधाचं आटून एवढं होते, म्हणजे 10 लिटर दुधाचं जर मोजलं तर आता हे 2 किलोच भरेल. आणि बाहेरच्या दुकानात बऱ्यापैकी भेसळ पण होती, भेसळ मग ती काय काय ठिकाणी मैदा टाकतात, काय काय ठिकाणी गरा टाकतात. तर जर खरा खवा खायचा असेल आणि खरा जर खवा मोजायचा असेल तर एवढाच होतो. खरा खवा 10 लिटरचा असा 2 किलोच्या आसपास खवा होतो. आता बाहेर आपल्याला काही कळणार नाही त्यांनी भेसळ केली का नाही. जर गरा टाकला थोडा तर ती पण काही कळणार नाही, कारण गरा ह्या खव्यासारखा दिसायला दिसतो. तर अशी गऱ्याची मैद्याची भेसळ होऊ शकते बाहेरच्या स्वीट होममध्ये. तर आता आपण ह्याच्यात साखर टाकणार आहे आणि साखर काही जास्त टाकणार नाही, उगाच चवीपुरती किंवा थोडं गोड लागावं असा खवा बिन साखर सुद्धा लय चांगला लागतो खायला, पण असा काही पोरांना खाऊ वाटणार नाही म्हणून एवढी एक ही प्लेट भरूनच तेवढी साखर टाकू, जास्त गोड नाही करणार. आता ही साखर जी आहे साधारणतः एक 200-300 ग्रॅम साखर असेल, एवढी साखर आपण ही प्लेट भरून टाकू. जसं मगाशी मी म्हणलं की 10 लिटर दुधापासून साधारणतः एक 2 किलोच्या आसपास खवा होईल. तर ती एक जुनी म्हण आहे की खोदा पहाड निकला चुहा, त्या प्रकारे ही आहे की पाक डोंगर उकरायचा, डोंगर पोकरायचा आणि त्यातनं एवढं एवढं उंदीर निघतो. तसंच आपलं खाव्याचं पण गणित आहे. आम्ही 2 तास झालं त्याला जाळ घालतोय, हलवतोय आणि त्यातनं ती 2 किलो ते 1.5 किलोच्या आसपास होते. अजून त्याला आटवायचं आहे. आता साधारणतः वाटतंय 2 किलो असेल, अजून त्याला आटवून मग अर्धा किलो कमी होतंय का काय. पण मजा आहे, ह्या प्रोसेसचा आनंद आहे. ही जी काय आम्ही दिवस घालवला मित्र म्हणजे सगळे मित्र मिळून एकत्र येतो असंच कधीतरी. मी पण आता आधीमध्ये शूटिंगला इकडे तिकडे पुण्याला असतो की तिकडे मजा नसते पुण्याला, पण गावाकडे आली की अशी मजा असते. तर ती मजा करायला मिळाली आणि सगळ्यांना एकत्र येता आलं. मजा मस्करी करत करत असं काहीतरी आम्ही एक पार्टी केली आणि त्याचा आता आपण आस्वाद घेऊ सगळ्यांनी मिळून आणि त्याचा आनंद घेऊ, त्याची चव घेऊ. एकदम असा भगरीसारखा डिकऱ्या डिकऱ्या झाल्यात.
मग आपा कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय, डोळ्यातलं पाणी काढून.
भारी वाटतंय.
<laughs> दुराने डोळ्यातलं पाणी काढून भारी वाटतंय आता.
होय, किती वेळ झाला हलवते?
जसं दूध टाकलंय तसं मी हलवतोय.
हा.
हा, कधीच नाही, पहिल्यांदाच.
होय, एवढं हलवलंय का कधी काय? पहिल्यांदाच ना. <laughs> परिपूर्ण आता आटलाय खवा, एकदम असा कुंदा खवा एकदम रबरबीत असा घट झालाय. त्यातलं सगळं दूध आटून गेले एकदम असा. वाह, आहा हा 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 हा, खमंग वास येतोय नुसता. एक नंबर कार्यक्रम झालाय. खालना आता खरपूस खरपूस व्हायला लागलाय. याला रंग असा तांबडा तांबडा रंग चढायला लागलाय चांगला. एक नंबर कार्यक्रम. आता ही परिपूर्ण खावा तयार झालाय. आता आपण ही खावा खाऊ शकतो. आता वळीला बसायचं आणि पळी पळी घ्यायची. आता कढई उतरतोय कारण आता एकदम ओके झालाय खावा. आणि आता ह्याच्या मोहर काय लय गरम करण्यात चव नाही. आणि अजून ही कढई उतरून ठेवल्यावर पण थोडा आटरून येणार आहे, म्हणजे अजून थोडा घट होणार आहे. तर ते अजून आपण ठेवू. धर गरम बघ. हा. पावसाचं ब्या येईल का असं वाटत होतं, पण नाही, निसर्गाने आम्हाला आज खावा खाऊ घातलाय. नाहीतर आम्हाला वाटायचं मध्येच पाऊस येतोय का काय. एवढ्या दमायचा पोळ आसपास 1.5-2 किलोच्या आसपास. खावा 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 खावा, सगळ्यांनी खावा.
लय पण गोड झालं नाही.
लय पण गोड नाही बरं.
ताना तरी ते अंदाजे किती झालं असेल?
1.5-2 किलोच्या आसपास. आता बनवल्यावर वय बरंच वाटतं की रे, कुठलीही गोष्ट खायची नवनिर्मिती करताना मजाची येते.
कसं वाटलं बनवलेलं तुला?
त्रास होतो थोडा पण मजा येते.
पण
आजचा दिवस आपला खावा दिवस होता, खावा दिवस. मग कसं वाटतं?
मस्त,
आजपर्यंत विकत आणून खात होतो, पण आज स्वतः घरी बनवून खायला लागलो. ह्यातली मजाच वेगळी आहे.
एक नंबर झाला खावा. हाताने बनवला खावा एक नंबर आहे. आम्ही सकाळपासून नाही बनवतोय खावा, एकदम टेस्टी झाला.
एक नंबर झालेला आहे खावा. सकाळ धरून खावा बनवतोय हा. एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. यायला लागतंय खायला.
चुलीवर बनवलेला एकदम देशी खावा, कुठलीही भेसळ नाही, काय नाही काय नाही. तर मला कमेंट करून सांगा असा तुम्ही खावा खाल्लाय का? आणि असे जे आम्ही व्हिडिओ करतोय ती जर तुम्हाला आवडत असतील तर BhatakTana या माझ्या YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि भेटूया अशाच व्हिडिओमध्ये नंतर लवकरच. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.